मनोज जरांगे यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी गुन्हा दाखल. बजाजनगर येथील आयोजित एका कार्यक्रमात ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी मनोज जरांगे यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात दिनांक 27 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बजाजनगर येथील महात्मा फुले स्मारक मोहटादेवी मंदिर जवळ हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांना बोलवण्यात आले होते. परंतु या कार्यक्रमात वाघमारे यांनी मनोज जरांगे यांच्याबद्दल बोलताना वादग्रस्त वक्तव्य केले. त्या वक्तव्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी वाळूज MIDC police ठाण्यात मराठा समाजाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी एकत्र येत पोलीस निरीक्षक गाडे यांना निवेदन दिले. या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.